तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात इकडून असा आणि आजचो आपलो जो ब्लॉग असा तो तिसरो ब्लॉग असा. हां, म्हणजे काल टाकलाय तो दुसरो ब्लॉग आणि आज बनवते तो तिसरो ब्लॉग. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूया माझी जरा दाखल्याची वगैरे कामं असतात, दाखले वगैरे बनवून घेऊचे असत. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही कोकणातील dattajaynti वगैरे किंवा dattajaynti वगैरे बघू गावात, कारण उद्या मी मंदिरामध्ये जाणार असेल, त्याच्यामुळे हे बाकी सगळा आणि dattajaynti हे असे दोन विषयांवर हो ब्लॉग असतात आणि तो मी तिसरो ब्लॉग म्हणून बनवते. ओके, तर मित्रांनो, आता येईल मी कनेडी बाजारपेठेमध्ये आणि इकडे ही आमची ग्रामपंचायत. तर ग्रामपंचायतीत जरा काम असा, दाखल्याचं वगैरे काम असा आणि त्यासाठी पप्पा हवे आहेत सही करूसाठी. पप्पा जोपर्यंत सही करणार नाही तोपर्यंत काम होणार नाही. तलाठी बोलतात पप्पांका घेऊन ये. काय रे, जोपर्यंत पप्पा येणार नाही तोपर्यंत होऊच शकत नाही काम. आणि पप्पा येले की मग आपला काम होताला आणि आपल्या दाखलो भेटतो. तर बघूया पप्पा कधी येतात ते. तर मित्रांनो, पप्पांची सही झाली त्या फॉर्मवर मगाशी कनेडीत आणि नंतर मग तलाट्यांनी वगैरे सही करून सगळा ओके करून दिले. आणि आता मी इलय kankavli तिकडे सेतूमध्ये ह्या सगळा सबमिट करतलंय आणि इथून जातले घरी. आता बघूया, दाखलो ना लवकर भेटा होय, लवकर भेटलो तो आपलं लवकरात लवकर फॉर्म भरून होतो तो. आता बघूया कसा काय तर. तर मित्रांनो, हे आपलं फॉर्म असा आणि हे सेतू सुविधा केंद्र kankavli मधला. इकडे हे बघा, तिकडे ते तहसीलदार कक्ष आणि इकडे सेतूचा हे ऑफिस आणि हो फॉर्म. आता ह्यो सबमिट करतोय आणि कधी देतो तो बघूया. तर मित्रांनो, ह्याला पण आपला काम झाला आणि ही आपल्या पावती भेटली हा. आणि 8 दिवसात बोलवले आणि आपण बघूया. त्यांना मी रिक्वेस्ट केलं आहे की लवकरात लवकर देवा, कारण कॉलेजचं जरा काम असं नाही तर मग कॉलेजमध्ये माका 4-5 हजार रुपये भरूचे लागतले फुकटचे. शिष्यवृत्तीचा फॉर्म नाही भरला तर शिष्यवृत्तीच्या फॉर्मला उत्पन्नाचा दाखलो लागतंच. चला आता घराक जाऊया, बस संध्याकाळी येऊचा असा, आज काय माका आरामच नाही. चला जाऊया. तर आता आपण ना घराकडे येलो आणि जेवलंय वगैरे आणि आता माई येत ना बघा.
बाबू काय नाका माका न दादा जाग दाखवता माका काय काय केलं?
काय केलंय?
काय केलं तर कळला माका.
काय केलंय?
रात्रीच काय.
कोणी सांगलंय?
तुझा तुका माहिती, माझा माका माहिती.
मयुरेशान फोन केल्ल्यान?
आ?
मयुरेशान फोन केल्ल्यान?
मयुरेशान नाही, संजयान.
काय म्हणा?
संजय सांगा असा असा काकी.
हां.
तर म्हटलं होय होय बसलेला आम्ही.
हां.
तेव्हा त्यांना केलं ना.
हां. आता कोणा फोन लावून देऊचो हा?
मयुरेशा.
लावून देऊ फोन?
हो, मयुरेश ह्यो नंबर आता विना. मयुरेश पण घरातच असतो.
हिला एक नातवाक फोन लावूया, थांबा.
संगीता मयुरेश जाधव.
संगीताक नको.
मयुरेश जाधव.
हा, मयुरेश जाधव.
बघूया काय म्हणता.
काय काय कसं बघतो नाही तो विनाच.
वाटता गे.
हा, लागतलो.
बोल बोल. तर मित्रांनो, आताच मी कॉलेजवर येईल आहे आणि तयारी वगैरे करून आता मंदिरामध्ये जात आहे. जसं मी तुमका कालच्या ब्लॉगमध्ये बोललो आहे की म्हणजे काल बोललो आहे ह्याच ब्लॉगमध्ये की मंदिरामध्ये राहत असो, तर त्या मंदिरामध्ये आपण जातो ज्या दत्त मंदिर असा आणि जिथे आज dattajaynti असा. सो चला तिकडे जाऊया. मित्रांनो, आपण मंदिराकडे पोचलो, आरती सुरू असा आणि मंदिर कुठे आहे तुमका सांगताय. हे बघा, ह्यो रोड कनेडीमधनं इलो बँक ऑफ इंडियाच्या समोरून आणि ह्यो रोड ह्यो हरकुळामधनं इलेलो असा, म्हणजे भाट दुकान तिकडनं वगैरे. आणि ही कुंभारवाडी असा आणि इकडे ह्या मंदिर हा. चला जाऊया. आरती चालू आहे त्याच्यामुळे मी व्हिडिओ करू शकते, नाही तर आरती चालू नसती ना आणि स्पीकर वगैरे लागला असता तर व्हिडिओ कॉपीराईट बसलो असतो. आज dattajaynti काही कार्यक्रम असा आणि 18 तारीखला इथे एक गणूबाबा सांगवेकर म्हणून खूप मोठे उपासक होते, त्यांची पुण्यतिथी ना हायले पुण्यतिथी.
तुला म्हणतो येतो का
तर ही त्या गणूबाबा सांगवेकर जे तर उपासक होते त्यांची ही समाधी असा आणि इकडे हे dattamadir असा. इकडे होमहवन आणि इकडेही लोक पाया पडतात. तर मित्रांनो, ही तुमका मी समाधी मगाशी दाखवत होतोय. हे गणूबाबा असत आणि ह्यांची ही समाधी असा. ही आज सजवलेली असा, हिचा पूजन केलेला असा. इकडे हे मंदिर dattamadir असा, दत्ताची मूर्ती इथे जे मगाशी दाखवत होतोय. तिकडे शंकराची पिंड असा आणि इकडे हे संपूर्ण संपूर्ण मंदिर असा. आता महाप्रसादाची वेळ, पहिली पंगत उठली आताच आणि आता दुसऱ्या पंक्तीक आम्ही बसतो. मित्रांनो, आता जेवण वाटतं, डाळ आणि भात वाढल्याने या लोणचा आणि तिकडनं भाजी येता, सोजी पण हा वाटतं. होय, सोजी पण असा. आणि बघूया काय काय वाटतं तर दाखवते. हे बघा, हे ऋषादाच्या बाबा आणि सोजी. आणि भोपळ्याची भाजी आहे बघा.
तर मित्रांनो, जेवल्यानंतर डायरेक्ट मी घरीच इलय. जेवण होता डाळ भात, हिरवा वाटाण्याची भाजी, लोणचा पापड, लाडू आणि खीर. जेवण खूप छान होता. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण dattajaynti बघितलं आणि माझा डेली ब्लॉग तिसरो जो होतो तो. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको, कारण असे गोष्टी मी दाखवतच असते. ह्याच्या आधीही दाखवले आणि ह्याच्या पुढे पण दाखवणारच. पटापट सबस्क्राईब करा आणि आपले 1000 सबस्क्राईबर आपण लवकरात लवकर पूर्ण करूया. सबस्क्राईब करा. Okay, bye.